हॅलो, नमस्कार. मी सोनल, mejwanibysonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आज मी बनवणार आहे गुजराती मेन्यू. हा व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर आजची आपली रेसिपी सुरू करूया.
आज मी काय रेसिपी करणार आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच, पण सगळ्यात आधी आपल्याला मेथीचे बॉल्स किंवा methichemutke तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी 2 कप मेथी घेतली. मेथी स्वच्छ धुवून घेतली आणि छान बारीक चिरून घेतली आणि यामध्ये अर्धा कप बेसन घातलं, अर्धा कप ज्वारीचं पीठ घातलं आणि अर्धा कप मी इथे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालू, अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे किंवा इथे 1.5 टेबलस्पून आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट, 1.5 टेबलस्पून मिरचीची पेस्ट, 1 टेबलस्पून धणे जिरे पूड, थोडासा ओवा, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी तीळ यामध्ये घालू आणि हे छान मिक्स करू. सुरुवातीला छान असंच मिक्स करून घ्यायचं आणि जे मेथीचं आहे ना पूर्ण पाणी रिलीज होतपर्यंत छान मिक्स करायचं. त्यानंतर यामध्ये कितपत पाणी लागतं त्या पद्धतीने आपण इथे टाकू शकतो. इथे मी अर्धा कप पाणी थोडं थोडं करून घातलेलं आहे आणि चपातीसाठी जसं आपण पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं सैल असं आपलं पीठ असायला पाहिजे. आणि आता याचे असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीने मी असे गोळे तयार करून घेतले, छोटे छोटे करायचे. त्यानंतर याला छान फ्राय करून घ्यायचं. त्यासाठी मी इथे तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला छान असे क्रिस्पी होतपर्यंत हे methichemutke किंवा मेथीचे बॉल्स तळून घ्यायचे आहे. जेव्हा हे मुटके आपण तेलामध्ये तळायला टाकतो तर सुरुवातीला जे तेल असतं ना ते मीडियम हॉट असायला पाहिजे आणि त्यानंतर मीडियम गॅसवरतीच आपल्याला याला छान तळून घ्यायचं आहे, जसं मी सुरुवातीला सांगितलं. हे बघा, हे मुटके छान तळून झालेले आहे. आता आपण काढून घेऊ आणि याच पद्धतीने मी परत एक बॅचमध्ये बाकीचे मुटके तळून घेते. ही जी आपण आज रेसिपी करत आहोत त्यामध्ये भरपूर भाज्या लागणार आहे. तर त्यासाठी इथे मी सुरण, बटाटा, त्यानंतर कंद आहे हे आणि रताळे हे सगळं मी अर्धा अर्धा कप घेतलेलं आहे आणि छान असे तुकडे करून घेतले आहे. थोडे मोठेच ठेवायचे आहे आणि आता याला आपण तळून घेऊ. तर आपण हे जे मुटके तळून घेतले त्याच तेलामध्ये आता हे मी तळून घेते. मीडियम गॅसवर आपल्याला हे 2 ते 3 मिनिटं तळून घ्यायचंय किंवा अगदी लाईट गोल्डन रंग येतपर्यंत तळून घेऊ.
इथे 3 मिनिटं झालेले आहे आणि मीडियम गॅसवर हे आपण तळून घेतले. हे बघा, आता आपण हे काढून घेऊ आणि या रेसिपीसाठी एक वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मी 15 लसणाची जी पात असते ना तर ती घेतलेली आहे किंवा तुम्ही 1 कप इथे म्हणू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला ओलं खोबरं किंवा ओलं नारळ आणि 4 ते 5 मिरच्या घालायच्या आहे आणि याचं एक छान असं पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर मी या मिक्सरच्या पॉटमध्ये ऑलरेडी मिरची वाटून घेतलेली होती, तर यामध्येच मी आता हे बाकीचं पण बारीक करून घेत आहे. मिक्सरचा जो 2 नंबरचा पॉट असतो ना त्यामध्ये हे सगळं तुम्ही एकत्र पण बारीक करून घेऊ शकता. तर आता मी इथे फक्त खोबरं आणि ते सगळं बारीक करून घेतलं. आता जी लसणाची पात आहे ती आपल्याला बारीक करून घ्यायची आहे आणि जर लसणाची पात नाही मिळाली तर आपलं रेग्युलर लसूण जे असतं ना ते 15 ते 20 पाकळ्या घ्यायच्या आणि भरपूर कोथिंबीर अशी बारीक करून घ्यायची आहे. सोबतच थोडंसं आलं पण घालायचं. आता मला लसणाची पात मिळालेली आहे तर मी हीच वापरणार आहे. तुम्ही बघितलं यामध्ये मी अर्धा लिंबाचा रस घातला आणि हे छान परत आता बारीक करून घेऊ. हे बघा, मस्त पेस्ट तयार झाली आणि यामध्ये मिरचीचं जे प्रमाण आहे ते थोडंसं जास्त ठेवा. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालू. 1 चमचा हळद घातली, 1 चमचा धणेजिरे पूड, अर्धा चमचा मी इथे हिंग घातलेली आहे आणि 2 चमचे इथे साखर घालायची आहे. तर आज आपण जे बनवतोय त्याची जी चव असते ना ती थोडीशी आंबट, गोड, तिखट अशी असते. तर आज आपण काय बनवतोय मला कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला जर इथे कळलं असेल तर. हे छान मिक्स करू आणि यामध्ये ना थोडासा मी ओवा घालत आहे आणि जे आपण पेस्ट तयार केली तेव्हा थोडंसं तुम्ही यामध्ये तीळ सुद्धा घालू शकता आणि परत हे छान मिक्स करून घेऊ. आता 5 वांगी मी अशी कट करून घेतलेली आहे, मधून असे काप करून घेतले आहे, म्हणजे वांग अख्खच ठेवलेलं आहे, फक्त त्याला छान असे कट मारून घेतले आहे, म्हणजे हा जो मसाला आहे तो आपल्याला यामध्ये भरायचा आहे. तर या सगळ्या वांग्यांमध्ये हा मसाला मी भरून घेते. आता जे आपण बटाटा, सुरण हे सगळं तळून घेतलं होतं ना ते यामध्ये घालू आणि हा मसाला या सगळ्यांना कोट करून घेऊ. आता जे आपण स्टार्ची भाज्या आहे ना, म्हणजे ज्यामध्ये स्टार्च असतो, तर त्या भाज्या आपण तळून घेतल्या आणि यामध्ये आपल्याला शेंगा आणि बऱ्याच प्रकारचे दाणे पण लागणार आहे. तर इथे मी हरभऱ्याचे दाणे घेतले, त्यानंतर वालाचे हे दाणे आहे, थोडेसे मटार आहे आणि तुम्हाला तुरीच्या शेंगा मिळाल्या किंवा तुरीचे दाणे मिळाले तर ते पण घालायचे आहे. आणि इथे वाल पापडी घेतलेली आहे आणि सुरती पापडी पण आपल्याला इथे लागणार होती पण मला मिळाली नाही म्हणून मी इथे घेतली नाहीये. पण जर तुम्हाला सुरती पापडी मिळाली तर ती पण अवश्य घालायची आहे, कारण आज आपण बनवतो आहे surtiundhiyu.
जे दाणे आणि शेंगा वगैरे ज्या आपण घेतल्या होत्या त्या मी स्वच्छ 2-3दा धुवून घेते आणि त्या सगळ्या यामध्ये परत घालते. आणि हा जो मसाला आहे तो या सगळ्या भाज्यांना आपण कोट करून घेऊ. यामध्ये अजून एक पदार्थ टाकायचा राहिला तो म्हणजे कच्चा केळ. तर कच्चा जो केळ आहे त्याचे मी साल काढून घेतले आहे आणि आता या पद्धतीने कट करून घेऊ. साल काढायचे कसे, तर हे कच्च्या केळीचे साल निघत नाही असेच, तर त्याला आपल्याला किसून घ्यायचं असतं. म्हणजे जसं आपण बटाटा सोलतो ना त्या पद्धतीने सोलून घ्यायचं असतं. तर हे बघा, हे याचे पण तुकडे करून घेतले आणि आता आपल्याला हा जो मसाला आहे तो पूर्ण या भाजीला लावून घ्यायचा आहे. या संपूर्ण भाज्यांना हा जो मसाला आहे तो व्यवस्थित कोट झाला पाहिजे. तर हे बघा, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला एक 10 मिनिटं आपण बाजूला ठेवू. आणि या स्टेजला तुम्हाला जर थोडंसं मीठ किंवा तिखट काही ॲडजस्ट करायचं असेल ना तर तुम्ही करून घेऊ शकता. थोडंसं हे जे पेस्ट आपण तयार करून घेतलं ते थोडंसं चाखून बघायचं आणि त्या पद्धतीने तिथे ॲडजस्ट करायची आहे. तर हे मिक्स करताना मी थोडंसं बघितलं तर मला मीठ कमी वाटलं, मी परत थोडंसं मीठ यामध्ये ॲड केलं आणि आता या सगळ्या भाज्या आपण एक 5 ते 10 मिनिटं बाजूला ठेवून देऊ. जे आज मी surtiundhiyu करत आहे तर ते मी कुकरमध्ये करणार आहे. अगदी इझी प्रोसेस आहे, कुकरमध्ये झटपट होतं. भाज्या आहे ना त्या जर आपण पातेल्यामध्ये शिजवल्या तर काही भाज्या शिजतात, काही नाही शिजत किंवा त्याला थोडा वेळही लागतो आणि ते सारखं स्टर करावं लागतं, परतवावं लागतं. तर इथे मी अगदी सोपी प्रोसेस आज तुम्हाला इथे सांगत आहे. तर आपण मोठा कुकर घ्यायचा आहे, माझा हा 3 लिटरचा कुकर आहे. त्यामध्ये भरपूर तेल घालायचं आहे. तर आपण जे मुटके तळून घेतले होते किंवा भाज्या तळून घेतलेल्या होत्या, बटाटे वगैरे, तर तेच तेल मी इथे वापरत आहे. तर मला संपूर्ण ते तेल लागलेलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट आपल्याला पाऊण कप इतकं तेल इथे लागतं. त्यापेक्षा थोडं तुम्ही जास्तही घालू शकता जर तुम्हाला अजून जास्त आवडत असेल तर. आता सुरुवातीला हे जे आपण वांगे फ्राय करून घेऊ, म्हणजे जस्ट एक 2 मिनिटं आपण या तेलामधून हे वांगे परतवून घेऊ. 1 मिनिट हे वांगे परतवून घेतले. आता यामध्ये ज्या भाज्या आपण सगळ्या मॅरिनेट करून ठेवलेल्या होत्या या मसाल्यामध्ये ते सगळ्या घालू आणि छान मिक्स करून घेऊ. मला मगाशी तीळ घालायचं लक्षात नाही राहिलं, तर मी आत्ता तीळ इथे घालत आहे आणि आता हे छान मिक्स करू. या भाज्या मी या तेलामध्ये 3 ते 4 मिनिटं छान परतवून घेणार आहे सुरुवातीला, कारण अगदीच पाणी घालून आपण कुकर नाही लावून घेऊ, म्हणजे मग त्या भाज्यांना पण छान फ्लेवर येणार नाही. तर एक 3 ते 4 मिनिटं आपण या भाज्या छान परतवून घेऊ. हे बघा, इथे 3-4 मिनिटं झालेली आहे आणि भाज्या पण छान परतल्या गेल्या आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे, तर पाणी किती घालायचं, एवढ्या क्वांटिटीला मी 1.5 कप पाणी घालत आहे. हे छान मिक्स करून घेऊ.
आणि यामध्ये सुरुवातीला जे आपण methichemutke किंवा मेथीचे बॉल्स तयार करून घेतले होते ते पण घालून घ्यायचं आहे आणि याच्या मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या काढून घेऊ. ते घालताना माझा कॅमेरा I think बंद झाला होता. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे आणि तेवढ्या वेळामध्ये मी पीठ वगैरे मळून घेतलेलं होतं. आता कुकर थंड होतपर्यंत मी इथे पुऱ्या तळून घेते. तर मी सिंपल गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या केलेल्या आहेत, त्यामध्ये कुठलाच बेसन किंवा रवा वगैरे काही घातलेला नाहीये. पुरी करतानाचं पीठ थोडंसं घट्ट मळायचं, म्हणजे मग आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या छान क्रिस्पी होतात आणि अशा मस्त क्रिस्पी पुऱ्यांसोबत हे undhiyu अगदी भारी लागतं. इथे मला मस्त जिलेबी पाहिजे होती, पण मी काही गेली नाही आणि जिलेबी काही आणली नाही. पण जेव्हा तुम्ही ही रेसिपी कराल ना तर मस्त जिलेबी किंवा श्रीखंड सोबत घ्या, खूप मजा येते हे undhiyu आणि पुरी, श्रीखंड किंवा जिलेबी खायला. हे बघा, अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहे आणि आजचा आपला हा गुजराती मेन्यू सर्व करू. हे बघा, कुकर उघडून मी तुम्हाला दाखवते, सगळ्या भाज्या खूप छान शिजलेल्या आहे आणि बटाटे वगैरे पण व्यवस्थित शिजले जातात. कुकरमध्ये व्यवस्थित सगळ्या भाज्या शिजल्या जातात, म्हणून ही रेसिपी मी कुकरमध्ये केली आहे. अगदी झटपट होतो, जास्त वेळ लागत नाही. हे बघा, आपलं हे मस्त असं surtiundhiyu तयार आहे आणि वरून मस्त असं ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि आहा थोडी कोथिंबीर घातली आणि आपलं हे surtiundhiyu खायला तयार आहे. हे माझं ऑलरेडी खाऊन झालं आहे, तरी पण मला आत्ता पण असं वाटतं हे अजून परत परत मी खावं. तर एकदा या हिवाळ्यामध्ये नक्की करून बघा, कारण या सगळ्या भाज्या आहे ना, ह्या सगळ्या हिवाळ्याच्या भाज्या आहे. हिवाळ्यामध्ये या सगळ्या भाज्या अवेलेबल असतात, तर या हिवाळ्यामध्ये हे surtiundhiyu नक्की करून बघा. सोबत मस्त पुऱ्या आणि शक्य असेल तर जिलेबी किंवा श्रीखंड यासोबत एन्जॉय करा. असं म्हणतात की ही रेसिपी करायला भरपूर वेळ लागतो, पण मी तुम्हाला सांगते मला फक्त 1 ते 1.25 तास लागलेला आहे विथ प्रिपरेशन. मी सगळं प्रिपरेशन पण केलं आणि त्यानंतर हे सगळी रेसिपी पण केलेली आहे.
आता टेस्टिंग टाइम. तर आज मीच टेस्ट करणार आहे की कसं झालं. इथे ठेवली आहे पुरी आणि ही आहे मस्त आपलं हे undhiyu, मस्त दिसतंय. तिचं घ्यायचं कमी आहे, मला वाटलंच तरी. शेंगा गरम आहे, गरम गरम चांगले आले. अशी छान आंबट तिखट गोड अशी टेस्ट आहे त्याला. थोडंसं मीठ कमी झालं आहे माझ्याकडून, मस्त लागतं. एकदा नक्की ट्राय करा. बाय.